नमस्कार. KALAAVAIBHAV टीमकडून आपण सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रवाहाविरुद्ध पोहून किनारा गाठणारे खूप विरळ. तर अशाच एक शिक्षण क्षेत्रातील उंच माझा झोका पुरस्कार प्राप्त आदिवासीसाठी कार्य करणाऱ्या जनजाती कल्याण मंडळाच्या कार्यकर्ता ठमाताई पवार. माणसाचा जन्म कोणत्याही ठिकाणी झाला तरी त्यांनी केलेल्या कार्यामुळे त्याची ओळख समाजापुढे जात असते. तर एका अतिसामान्य कातकरी समाजातून पुढे आलेल्या ठमाताई आपल्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावर त्यांनी एक वेगळा आदर्श निर्माण करून दिलाय. त्या म्हणतात, स्वतःसाठी कोणीही जगते, दुसऱ्यासाठी जगा. तर असं या आवाहन करणाऱ्या ठमाताईंची विस्तृत माहिती करून देत आहेत आपल्या वृषालीताई पांचाळ. ऐकूया त्यांच्या रसाळवाणीत ठमाताई पवार यांची माहिती.
नमस्कार, मी वृषाली पांचाळ. आज आठ मार्च महिला दिन. या निमित्ताने वनवासींमध्ये चेतना जागवणाऱ्या ठमाताई पवार यांचे कार्य आपल्यासमोर सादर करीत आहे. आजच्या एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून महिलाही काम करत आहेत. या प्रगतीच्या क्षेत्रात शहरी महिलांबरोबर वनवासी महिलाही तितक्याच ताकदीने कार्यरत आहेत. त्याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे अनेक पुरस्कार प्राप्त झालेल्या वनवासी कल्याण आश्रम कोकण प्रांताच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या सौ ठमाताई अनंता पवार होय. कर्जत तालुक्यातील गौरकामत हे ठमाताईंचे जन्मगाव. गौरकामत ही अत्यंत मागासलेली कातकरी वाडी. ठमाताई सहा वर्षाची असतानाच तिचे मातृछत्र हरवले. सावत्र आईने आठव्या वर्षीच ठमाचे लग्न लावून दिले. ठमा पवारांच्या घरात आली. घरात गरिबी म्हणून त्यांना अहोरात्र कष्ट करावे लागत असत. डोंगरावर जाऊन लाकूड फाटा गोळा करायला लागत असे. पहिल्या बाळंतपणानंतरचा चौथाच दिवस ठमाला केवळ थंड्या फराळावर म्हणजे फक्त पाणी पिऊन भागवावा लागला होता. एक दिवस कामाच्या शोधात ठमा कल्याण आश्रमाच्या जांभिवली केंद्रावरील छात्रावासात आली. त्यावेळी तेथे डॉक्टर कुंटे काका व सौ शकुंतलाताई कुंटे हे केंद्रप्रमुख म्हणून काम करत होते. कुंटे काकूंना कामासाठी आलेली ही चुणचुणीत मुलगी पाहताक्षणीच आवडली. त्यांनी तिला स्वयंपाकासाठी ठेवून घेतले आणि येथूनच पुढे ठमाच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. निरक्षर ठमा भाकरी करता करता आजूबाजूचे निरीक्षण करत होती. तिच्या मनात विचार येत होते की मुंबईचे हे कार्यकर्ते इथे येतात, आपल्या समाजासाठी ही शहरी मंडळी किती तळमळीने काम करतात, आपल्या वनवासी मुलांची काळजी घेतात, त्यांना शिक्षणासाठी मदत करतात. आपणही या कामात हातभार लावायला हवा.
तिने आपला हा विचार काकूंजवळ बोलून दाखवला. काकू म्हणाल्या, तुझे विचार खूप छान आहेत, पण आधी तू लिहा वाचायला शिक. ठमा जमिनीच्या पाटीवर भाकरी करता करता पिठावर अ आ इ ई लिहू लागली. हळूहळू ठमा लिहा वाचायला शिकली. काम करता करता कुंटे काकूंची भजने ऐकून ती स्वतः भजने गुणगुणू लागली. मुळातच नीटनेटके राहणीमान व शिस्तशीर कामाची सवय जडलेल्या ठमाला आता भजने व अक्षर ओळख या भांडवलाच्या आधारे आपल्या वाडीवरील वनवासी महिलांसाठी काहीतरी करण्याची इच्छा होऊ लागली. कारण वाडीवरील भागात शिक्षणाचे प्रमाण अगदी कमी, व्यसनाधीनता, गरिबी, त्यामुळे सतत कष्ट करणे, अज्ञान, अंधश्रद्धा असे वातावरण होते. दुपारच्या वेळात ठमा आपल्या वाडीवर मैत्रिणींना भेटायला जाऊ लागली. त्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देऊ लागली आणि हळूहळू तिने महिलांसाठी प्रौढ साक्षरता वर्ग सुरू केले. भजनी मंडळे सुरू केली. लहान मुलांसाठी बालसंस्कार वर्ग सुरू केले. पण ठमा एवढ्यावरच थांबली नाही. महिलांसाठी बचत गट सुरू केले. त्यानंतर दहा बारा महिलांचा एक गट करून त्यांना पापड बनवणे, राख्या तयार करणे, रोपवाटिका तयार करणे असे छोटे छोटे उद्योग तिने आपल्या गावातल्या महिलांना दिले. ठमाताईंच्या प्रयत्नातून वाडीवरील लोक भक्त सोडून डॉक्टरांकडे जाऊ लागले. हळूहळू ठमाची ठमाताई तयार झाली. ठमाताई आरोग्य, शिक्षण, बचत, दारूबंदी यापासून ते बालसंगोपन, कुटुंब नियोजन असे अनेक विषय घेऊन ठमाताई आपल्या पाड्यांवरील महिलांचे प्रबोधन करू लागल्या. अशा सर्वच आघाड्यांवर ठ लढणाऱ्या ठमाताईंनी वनवासी कल्याणाश्रमाच्या माध्यमातून वनवासींमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आत्मसन्मान जागवण्याचे फार मोठे काम केले आहे. ठमाताईंनी संघटित केलेल्या महिला अन्यायाच्या विरोधात आवाज उठवून वनवासी भागातील प्रश्न सोडवू लागल्या आहेत. ठमाताईंनी स्वतःच्या विकासाबरोबर आपल्या समाजाचाही विकास आपल्या कामाने साधला आहे. वनवासी महिलांना नुसतेच साक्षर केले नाही, तर त्यांचा आत्मविश्वास जागृत केला. त्यांना स्वावलंबनाचे महत्त्व पटवून दिले. भजनी मंडळे, सत्संग केंद्रे यांच्या माध्यमातून आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती यांचे रक्षण आपणच करायला हवे हे पटवून दिले. ठमाताईंसारख्या अशा अनेक महिला जर पुढे आल्या तर वनवासी आणि शहरवासी हम सब एक है हे म्हणणे वावगे ठरणार नाही. धन्यवाद.
अशा या कर्तृत्ववान ठमाताईंना मिळालेले पुरस्कार. पुणे मराठी ग्रंथालयाचा मातृशक्ती पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा आदिवासी सेवक पुरस्कार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये, मानव संसाधन केंद्र दिल्ली स्त्रीशक्ती पुरस्कार दोन हजार तीनमध्ये, रायगड जिल्हा पत्रकार संघ हिरकणी पुरस्कार दोन हजार पाचमध्ये, सुलोचनाताईंच्या हस्ते व्ही शांताराम पुरस्कार दोन हजार सातमध्ये, अंबरनाथ गुरुकुल दधीची पुरस्कार दोन हजार नऊमध्ये, नाव नातू फाउंडेशन सामाजिक कार्य पुरस्कार दोन हजार अकरामध्ये, सौ पुष्पलता रानडे संजीवन पुरस्कार दोन हजार तेरामध्ये, झी मराठी उंच माझा झोका पुरस्कार दोन हजार तेरामध्ये, पुणे जिल्हा महिला सहकारी बँक सामाजिक सेवा पुरस्कार, अरविंद गुरुकुल बदलापूर सामाजिक कार्य पुरस्कार दोन हजार बारा, मधुमालती पुरस्कार पुणे दोन हजार अठरा अशा या अनेक पुरस्कारांनी गौरवास्पद असं ठमाताईंचं कार्य आहे.